आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
आमचे मित्र महेंद्र सोनवणे हे गेली अनेक वर्ष सेवानिवृत्तीनंतर समाजाच्या लोकोपयोगी कामासाठी सतत धडपडत राहतात. मग कुठे शाळेला आरो देणं असेल किंवा विविध साहित्यांचं वाटप असेल, साऊंड सिस्टीम असेल, अशा अनेक गोष्टींचा सतत दरवर्षी ते नित्याने कार्यक्रम करत असतात. रक्तदान शिबिर असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांसाठी साहित्य बक्षिसांचं वाटप असेल, हे अत्यंत सर्व जे उपक्रम आहे अत्यंत अभिनंदनीय, अत्यंत स्तुतीपर निश्चितपणाचे आहे. मी त्यांना नेहमी बघतो की मी काहीतरी केलेलं आहे, दाखवण्यासाठी नाही तर मी समाजाच्या काहीसाठी उपयोगी पडलेलं आहे. ही मनाशी असलेली भावना त्यातून ते व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात. मी याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे भविष्यामध्ये निश्चितपणाने आपल्या या मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी मला लोकसभेमध्ये पाठवत होते त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे म्हणून आभार मानतो. आणि विकासाची कामं गावागावामध्ये जी जी करणं शक्य आहे ती ती करण्याचा माझ्याकडून सतत प्रयत्न राहील ही मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. माकडवाडी येथील सर्व ग्रामस्थांनी खूप माझ्यावर प्रेम केलं आहे. त्या सर्व ग्रामस्थांना देखील मी मनापासून धन्यवाद, शुभेच्छा देतो.